एक धक्कादायक बातमी पुण्यातून आहे. कामाच्या तणावामुळे सव्वीस वर्ष मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आलाय. मुलगी केरळची रहिवासी होती. मुलीच्या आईने आंतरराष्ट्रीय कंपनीतल्या कामाच्या पद्धतीवर प्रश्न विचारणारा मेल लिहिलेला आहे. कामाच्या तणावामुळे मुलीचा मृत्यू झाल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. मृत तरुणी ही मूळची केरळची असल्याची माहिती मिळालेली आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, अतिशय धक्कादायक बातमी आहे. कामाच्या तणावामुळे सव्वीस वर्ष मुलीचा मृत्यू झालेला आहे. नेमकं काय घडलंय?
नाही, कंपनीला जो तिच्या आईनं मेल लिहिलाय त्याच्यात एक सगळ्यात महत्वाचा प्रश्न विचारलाय जो अनेक कॉर्पोरेटमध्ये आणि गव्हर्नमेंट ऑफिसेसमध्ये पण असतो, ते म्हणजे कंपनीमध्ये किंवा ऑफिसेसमध्ये मानवी मूल्यांना काही किंमत आहे की नाही.
हम्म.
ही आहे घटना बहुराष्ट्रीय सल्लागार कंपनी आहे अर्न्स्ट अँड यंग, ज्याला ई वाय म्हणतात. तर या कंपनीमध्ये केरळची सनदी लेखापाल म्हणून, सी ए म्हणून ही मुलगी Anna Sebastian Perayi ही जॉईन झालेली होती. ती मॅनेजर ह्या पदावरती होती आणि तिच्याबद्दल असं होत होतं की सातत्यानं तिला तिच्या कामाच्या वेळेच्या व्यतिरिक्त कामं दिली जात होती. तिच्या आईचा जो मेल आहे, जो त्यांनी ह्या कंपनीचे जे भारतातले प्रमुख आहेत त्यांना लिहिलेला आहे, तर त्याच्यामध्ये तिने त्यांनी खूप सारे तपशील दिलेले आहेत की या कंपनीच्या कंपनी अंतर्गत जे वर्क कल्चर होतं ते इतकं खराब होतं की ज्या दिवशी क्रिकेटची मॅच आहे तर ती क्रिकेटची मॅच संपल्यानंतर तिला काम दिलं जायचं. आठवडाभर ती काम करायची. तिचा जो काही विकली ऑफ आहे तो विकली ऑफ तिला कधी मिळायचा नाही किंवा तिच्या ज्या कामाच्या वेळा ठरलेल्या आहेत त्या कामाच्या वेळेपेक्षा अधिकचा तिला काम करावं लागायचं. या आंतरराष्ट्रीय कंपनीमध्ये जेव्हा ती जॉईन झाली तेव्हापासून तिला निद्रानाश, एन्झायटी अशा पद्धतीचा त्रास सुरू झालेला होता. अनेक वेळेला तिने आपल्या कुटुंबाशी चर्चा पण केली. तिच्या आईनं आणि तिने स्वतः पण कंपनीच्या वरिष्ठांना हे कळवलं होतं. दुर्दैवाने त्याकडे त्यांनी लक्ष दिलं नाही आणि तिचा ह्या कामाच्या अतिरिक्त ताणामुळे मृत्यू झाल्यानंतर तिच्या आईनं जे पत्र लिहिले अनिता ऑगस्टिन, त्यांनी राजीव मेमानी हे जे कंपनीचे प्रमुख आहेत Ernst and Young E Y, तर ते पत्र आता सोशल मीडियावरती व्हायरल झालंय. ते ट्विट पण वेगळ्या पद्धतीनं होतंय आणि गेली अनेक दिवस या संदर्भातली जी चर्चा सुरू आहे, विशेषतः बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पण संसदेमध्ये एक खाजगी विधेयक मांडलं होतं की कामाचा अतिरिक्त ताण, एकदा तुम्ही घरी निघून गेल्यानंतर सुद्धा कंपनीकडनं जे काम तुम्हाला सोपवलं जातं त्या अतिरिक्त कामाच्या ताणामुळं खाजगी आयुष्य आणि वर्किंग आयुष्य, तुमचं कामाचं आयुष्य त्याच्यातलं अंतर मिटलेलं आहे. तर हेच पुन्हा एकदा अशा पद्धतीनं लोक व्यक्त होताना दिसत आहेत की अवघ्या सव्वीस वर्षाची ही मुलगी की जी दोन हजार तेवीस मध्ये सीए झालेली होती, तिचा मृत्यू झाल्यानंतर लोक वेगवेगळ्या पद्धतीने व्यक्त होत आहेत. अधिकृतपणे कुणीही कंपनीकडनं ह्या संदर्भातला खुलासा केलेला नाही, पण ही चर्चा आता सोशल मीडियावरती तरी होते आहे की हे मानवी मूल्यांचा कधीतरी कॉर्पोरेटमध्ये विचार केला जाणार आहे की नाही.
अगदीच राहुल, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.